मी विश्वनाथ हेंगणे, राहणार हाडोळती येथील रहिवासी असून मी माझ्या शेतातील कांदा हा नांदेड येथील बाजारपेठेत विक्रीसाठी एकोणीस तारखेला घेऊन गेलो होतो. रात्री मी नांदेडहून शिरूर ताजबंद येथील बसस्थानकात उतरून मी गावाकडे जाण्यासाठी शिरूर मुखेड रोडवरील अ, थांब्यावरती थांबून मी गावाकडे जाण्यासाठी अ, गाडीची वाट पाहत होतो. त्यावेळी शिवाजी चौकात असलेल्या दहा ते बारा जणांपैकी चार ते पाच जणांनी माझ्याकडे येऊन, "ए मादरचोदा, तू खिचडी खातोस का?" असा प्रश्न केला. त्यावेळी मी त्याला म्हणालो, "भाऊ, मी जेवण करून आलेलो आहे, मला खिचडी खाण्याची अपेक्षा नाही," असे म्हणले असता त्याने मला शिवीगाळ करून माझ्या गच्चीला धरून मारहाण करू लागला. त्यावेळी मी त्यास प्रतिकार केला असता त्यातील एकाने मला लोखंडी रॉडने माझ्या डोसक्यात मारून रक्तबंबाळ केले. तशा अवस्थेत मी एकशे बाराला कॉल करून मी पोलिसाची मदत घेऊन त्यावेळी ॲम्ब्युलन्स आली. ॲम्ब्युलन्समध्ये न बसता मी एका पोलीस कर्मचाऱ्याच्या मदतीने मी अहमदपूर पोलीस स्टेशन गाठून त्या ठिकाणी माझी हकीकत सांगितली असता पोलिसांनी मला मेडिकल करण्यासाठी ग्रामीण रुग्णालय अहमदपूर येथे रेफर केलं. त्या ठिकाणी जाऊन मी माझं जखमेवरती मलमपट्टी विलाज करून मी परत पोलीस स्टेशन येथे हजर झालो. तेथे मी माझी रितसर तक्रार दिली. त्या रितसर तक्रारीच्या आधारे त्यांनी त्या ठिकाणी त्या अज्ञात व्यक्तीवरती, मला एका व्यक्तीचं नाव माहीत होतं, त्या व्यक्तीवरती व इतर तीन व्यक्तीवरती गुन्हा नोंद केला. पण अशा वारंवार घटना शिरूर ताजबंद बसस्थानकात घडत आहेत. रात्री अपरात्री येणाऱ्या प्रवाशांना मारहाण करणे, मोबाईल काढून घेणे, पैसे काढून घेणे अशा घटना वारंवार घडत आहेत. याची कुणीही पोलिसात तक्रार देत नसल्यामुळे अशा गुंड प्रवृत्तीच्या लोकांमध्ये एक दबदबा न राहता ते खुलेआम असा मारहाणीचा प्रकार करत आहेत. त्यामुळे या पॉईंटहून जाणाऱ्या येणाऱ्या प्रवाशांना मोठा त्रास होत आहे. एक प्रकारची भीती निर्माण झालेली आहे या बस मार्गावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशामध्ये. आणि हे शिरूर ताजबंद हे एक सेंटर पॉईंट आहे. थोड्याच अंतरावर नांदेडला जोडण्यासाठी दोन सरहद्दी आहेत. तसेच कर्नाटकची बाँड्री देखील इथून जवळ आहे. त्यामुळे या ठिकाणी लांब पल्ल्याच्या बसेस व जास्त लांब पल्ल्याच्या बसेस या ठिकाणी या बसस्थानकावरती येतात. त्यामुळे या ठिकाणी हमेशाच वर्दळ असते. त्यामुळे ही एक प्रकारची जी भीती आहे प्रवाशामध्ये ही दूर करावी अशी माझी इच्छा आहे. त्यांनी माझ्यावर पण प्राणघातक हल्ला केलेला आहे रात्री.